मैत्रिणींनो, आपल्याकडे मन प्रसिद्धच आहे एकादशी आणि दुप्पट खाशी. उपवास म्हटलं की सगळ्यांना आज काय मेनू असाच प्रश्न पडतो. उपवासाला काहीतरी स्पेशल करायचे, मग चला करूयात उपासाचे दहीवडे. दहीवड्यासाठी मी रात्रभर वरई भिजत घातली होती आणि हे थोडंसं कमी आंबट दही घेतलं आहे. चटणीसाठी आपल्याला लागणार आहे चिंचेचा कोळ, जिरे पावडर आणि खजूर, काळं मीठ आणि सोडा. जर तुम्ही जिरे खात नसाल उपासाला स्किप केले तरी चालेल. मी वरईचे तांदूळ चांगले रात्रभर भिजत घातले होते. आता हे आपण जेवढे वाटण्यासाठी पाणी आहे तेवढेच पाणी घालून वाटून घेणार आहोत. पाणी आपल्याला जास्त ठेवायचे नाही, नाहीतर मग वड्यासाठीचं पीठ पातळ होईल. आता आपण हे छान फाईन अगदी पेस्ट करून घेणार आहोत. याची भरड किंवा जाडसर वाटायची नाहीत. या कन्सिस्टन्सीचं साधारण हे पीठ आपल्याला ठेवायचं आहे. त्यासाठी आपण फक्त वरईच वापरली आहे, कारण साबुदाणा जर आपण यात ॲड केला तर वडे थोडेसे तेलकट होतात, त्यामुळं आपण यात फक्तच वरई वापरली आहे. आता हे आपण वाटण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण दहीवड्याचं पीठ लावून घेऊयात. त्यात आपल्याला टाकायचं आहे चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडासा सोडा. मी सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता हे छान फेटून घ्यायचे आहे. वरीचे तांदूळ वाटताना मात्र आपल्याला अगदी लक्षात ठेवायची गोष्ट म्हणजे पाणी लागेल तसेच टाकून आपण ही वरई छान फिरवून घेणार आहोत. आता आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतले आहे. यात आपण अशा प्रकारे गोल गोल वडे टाकून घेऊयात. दहीवडे तेलात सोडताना सुरुवातीला फ्लेम हायच ठेवायची आणि त्यानंतर लो फ्लेमवर हे छान दोन्ही बाजूने पलटी मारून छान कुरकुरीत तळून घ्यायचे. वडे जेवढे कुरकुरीत तळाल तेवढे ते टेस्टी होतात. लो फ्लेमवर तळल्यामुळे वडे आतपर्यंत छान तळले जातात आणि कुरकुरीतही होतात. आता दही वड्यासाठी जी करतात ती स्पेशल खजूर चटणी आपण करून घेऊयात. ही खजुराची चटणी तुम्ही बनवून ठेवली तर फ्रीजला दोन तीन दिवस टिकतेही. आता यासाठी मी बी काढून घेतले आहेत खजूर, काळं मीठ, चिंचेचा कोळ आणि मीठ. जर उपवासाला काळं मीठ खात नसाल तर नाही टाकले तरी चालेल. आणि जिरेची थोडीशी पावडर. ही चटणी आंबट गोड छान लागते म्हणून मी थोडासा गूळ ॲड करत आहे. खजुरामुळे याला गोडवा येतोच, तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केले तरी चालेल. आणि यात टाकायचं आहे चमचाभर लाल तिखट. तुम्ही हिरवी मिरचीही टाकू शकता, पण लाल तिखटाने छान टेस्ट येते. आता मस्त अशी आपली खजुराची चटणी आंबट गोड टेस्टची तयार झाली आहे. तुम्हाला वाटले तर ही चटणी तुम्ही गाळूनही घेऊ शकता. आता आपण दहीवड्यासाठी जे आपण दही वापरणार आहे ते तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे जास्त आंबट दही घेतले नाही, साधारण सात आठ तास मुरलेले दही आपल्याला घ्यायचे आहे. त्यात टाकायचे आहे चमचाभर साखर आणि मीठ आणि हे छानपैकी घुसळून घ्यायचे आहे.
दहीवड्यासाठीचे दही थोडेसे गोडसरच असते. जर तुम्हाला आवडत नसेल तर साखर नाही टाकली तरी चालेल. आता हे छान दही घुसळून झाले आहे. यात आपण पाणी वगैरे काहीच टाकणार नाही, त्यामुळे दह्याची टेस्ट बिघडेल आणि दहीवड्याचीही टेस्ट बिघडेल. तळलेले वडे छान कोमट झाले आहेत. आता मी कोमट पाण्यामध्ये थोडेसे मीठ टाकून हे वडे यात टाकणार आहे आणि दोन तीन मिनिटांनंतर लगेच आपण हे दहीवडे पिळून घेणार आहोत. दहीवडे पाण्यात टाकल्यामुळे दहीवड्याचं मीठ थोडंसं कमी होतं, त्यामुळे आपण पाण्यात थोडेसे मीठ टाकले आहे, त्यामुळे ते टेस्टीच राहतात. आता दहीवडे दोन तीन मिनिटांनंतर अशा प्रकारे हाताने प्रेस करून आपण वड्यातले पाणी काढून घेणार आहोत आणि गोल गोल ह्याला आकार देणार आहोत. झाला की हो तयार आपला उपवासासाठीचा स्पेशल असा सगळ्यांना आवडेल असा दहीवड्याचा मेनू. आता वाट कसली बघायची, मग मस्त प्लेटमध्ये दहीवडे घ्यायचे, त्यावर आपलं छान असं आंबट गोड दही टाकायचं, त्यावर तिखट टाकायचं, जिऱ्याची पावडर टाकायची. जिरे पावडर खात नसाल तर स्किप केली तरी चालेल. आणि मस्त वरनं टाकायची आहे छान टेस्टची आंबट गोड चवीची खजूर चटणी. असा उपवास स्पेशल मेनू बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. सर्व साहित्य आणि रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आणि हं, चॅनलचं ब्रीदवाक्य लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.